Preview. Preview.
खाजगी वाहनांवर खासदार, आमदार, पोलीस नाव लिहिताय, हायकोर्टाने घेतला मोठा निर्णय. खाजगी वाहनावर आमदार, खासदार, पोलीस स्टिकर लावणाऱ्यांवर आता कारवाई करण्याचे आदेश मुंबई हायकोर्टाने दिले आहेत. अनेकदा गाड्यांवर खासदार, आमदार किंवा पोलीस नावाचे स्टिकर लावल्याचं तुम्हीही पाहिलं असेल. दरम्यान अशा प्रकारे स्टिकर्स लावून खाजगी वाहन चालवत असल्याबाबत मुंबई हायकोर्टाने नाराजी व्यक्त केली आहे. असे करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश हायकोर्टाने दिले आहेत. तसेच अशा पाट्यांमुळे घातपाताची शक्यताही वाढत असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. मुंबई पोलिसांना प्रशासकीय स्टिकर्सचा गैरवापर करणाऱ्यांवर कारवाईचे निर्देश देण्यात आले आहेत. हायकोर्टाने काय म्हटलं? खासदार, आमदार आणि पोलीस यांच्या गाडीवरील स्टिकरचा सर्वसामान्य नागरिकांकडून सर्रास गैरवापर केला जात आहे. अशा स्टिकरवर राजमुद्रेचंही चिन्ह असतं, त्यामुळे हा गैरवापर खपवून घेतला जाणार नाही. अशा स्टिकरचा वापर करून एखाद्यानं गुन्हा केल्यास काय करणार, असा सवाल हायकोर्टाने उपस्थित केला आहे. हे गैरप्रकार थांबवण्यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करायला हवी, असे स्पष्ट निर्देश हायकोर्टाने पोलिसांना दिले. पोलीस खात्यात नसलेलेही पोलिसांचा स्टिकर आपल्या गाडीला लावून खुलेआम फिरत असतात. हायकोर्ट ते CSMT railway स्थानकापर्यंतच्या गाड्या तपासल्या तरी यावरून कळेल की किती गाड्यांवर पोलिसांचे बनावट स्टिकर आहेत. अशा लोकांवर कारवाई व्हायलाच हवी, असं परखड मत हायकोर्टानं व्यक्त केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.